क्लोज घ्या चांगले व्यवस्थित. काय हो बाबूराव?
काय झाली का देवपूजा?
हा झाली. काय म्हणता?
काय नाही बरं, चला सुनीता पण जाऊन म्हटलं येणार बसते.
बसा ना. हा बसा.
बस बस. I I I.
काय म्हणता, काय चाललं?
काय चालायचं आता कामात ते पेरण्या बिरण्या झाल्या.
हा का? हा का?
हा, पाऊस आहे सारखा येतो.
पावसा पण सारखंच येतो.
हा ना,
का म्हणते पक्क्याचे वडील कसे काय वारले?
त्याला ना आजार होता, किडण्या फेल झालं.
कशाचा? लई दारू प्यायचं ते, लईच अवघड होतं.
लय लय प्यायचं लय. हम्म.
काय माझं बी कधी कधी डोकं काम करत नाही, माझा बाबा बी कधी कधी तिकडे पितो का काय ते कळत नाही मला.
हा, गाडीवर म्हणलं होतं पेणारच.
हा ना, आता म्हणत होते दोन तीन महिन्यांनी का मी दोन तीन महिन्यासाठी घरी येतो म्हणून, कारण मला काय तिकडे आता की राहत नाही म्हणे, लईच असं इरिटेट होतंय त्यांना.
नाही नाही, घ्यावं बोलून घ्यावं बोलून. कसं आहे, सारखं गाडी चालितो गाडी चालितो, हे घरी येऊन तरी आराम करेल आहे की नाही?
तेच ना, म्हणूनच मग मी त्यांना म्हटलं अहो या घरी काय वारा सुटला आज बी, असं नुसतं सकाळपासून पावसाचं वातावरण, विजा कडकडू राहिल्या, काय कळणार नाही बघा काय चाललं ते.
हा ना, लय अवघड आहे, लय अवघड.
मग काय म्हणता, काय चाललं बाकी?
काहीच नाही हो, काहीच नाही. आता वावरात काय अजून सध्या निंदाय करू पाहिलं नाही काही.
हा
मग मला तर काही काम राहत नाही रानात, मग मी गावातच राहतो बस.
हा ना, बरं बरं,
तर म्हटलं चला आता रोजचं बस नाही आपलं, उठ नाही, चला सुनीता का जाऊ.
तेच तर म्हणजे बरं झालं आले तुम्ही.
टाइम टाइमपासला येत राहतो मी तो तुला तर.
आता दोन तीन दिवस झाले तेव्हापासून आलेच नव्हते.
नाही काय झालं, गावाला गेलो दोन तीन दिवस ना.
हा का?
हम्म.
बरं बरं, तब्येत वगैरे बरी?
हा, बरे आहे तब्येत बरी आहे.
गावात काय चाललं काय माहिती, काय मी काय गावात चक्कर मारला नाही जवळ दीड दोन महिने झाले.
गावात काय चालायचं, गावात काय चालायचं, याचं उटाळणं त्याचं उटाळणं बोलायचं, बाकी काय, ही अशी तो तसा, हिच्या मागे तो गेला, तिच्या मागे ती पळाली, हेच चालू गावात, दुसरं काय चालायचं.
बाई काही खरं नाही लोकांचं, नुसतं याच्या याच्या उठाराट्या त्याच्या उठाराट्या, या उठाराट्यांनी पार नको म्हणून म्हणून तुम्हाला सांगू बाबूराव, मला गावातल्या बायांसोबत आणि माणसांसोबत जास्त संबंध ठेवायला आवडतच नाही.
हा बस. हा, नाही नाही, खरी बात बरोबर.
काय डोकं चालत नाही आपलं.
जगाला आहे ना बोलायला कसं आहे, जगाच्या तोंडाला हात लावतो.
तुम्हाला मागं ते अं, चंपी काय म्हटली होती हो?
चंपी, हा चंपी मला म्हणा का हो बाबराव तुम्ही तर सुनीताच्या घरीच का बरं जाते सारखे म्हणून.
हा हा,
नाही म्हणलं जाते म्हणलं, मग आता आम्ही जायचं काय काय थोडंच असं काही बसा उठायचं काही कोणाला बंद नाही कोणी.
तिला म्हणा तुझ्या घरचं खातो काय मी कोणा तिचीच जाऊन बसतो तर.
हा ते येईल म्हणलं, तो काय म्हणणं आहे नेमकं?
हा
नाही बाबा विचारलं तुम्हाला लगेच राग आला का? म्हणलं मग बरोबर आहे, राजासारखंच आहे ना म्हणलं, मला जायचं का नाही जायचं माहिती मी ठरली म्हणलं.
बरोबर आहे.
मग
अवघडच आहे. आता चंपीला म्हणा त्या दोन पोरी पळून गेल्यात म्हणा, तीन तीन नवरे करून, आणि आम्हाला शिकव म्हणा तू का हिच्या जवळ काऊन बसतो आणि तू तिच्या जवळ काऊन बसतो.
हो. हा बरोबर. लोकायला उठायला लय हो.
लई उठारटा.
पावत नाही लोकायला.
आणि लोकांचं काय झालेलं माहिती का बाबूराव, तुम्ही आणि मी कुठं दिसले एक तर लोक वाटच बघू नये ही सुनीता कुठं चुकीचं सापडते का, पण आजपर्यंत त्यांना सापडली नाही.
हा हा. बस बस. हा.
त्यांना हे बी माहिती हिला जर काही डावचायला गेलं तर ही उभं चिरायला कमी करायची.
हम्म. बरोबर, खरी बात आहे, बरोबर.
लय अवघड झालेलं लोकांचं.
पण ते आपण दोघं दिसलं का लोकांना वाटत यायचं काहीतरी.
काय ग शिल्पा,
आले मी तुमच्याकडेच.
काय सहज
एक
हा, अहो थोडस पीठ मागायचं होतं, पीठ पाहिजे नव्हतं भाकरीच.
हा कोणला?
मला कोणाला तिकडे सारखं ना पाय फैलून बसले, मी कसं बसू?
ए तुम तुमच्या त्या पाय पाय तुमच्या घराची काय पहिल्या हीच सवय काय नाही तुला सासू सवय गाण गाठी.
काय झालं?
याच्या का पीठ मागायचं, याच्या का तेल मागायचं, त्याच्या का हे मागायचं.
अहो तर घरात पीठ नाही ना, तर दळणवाला कुठे जाऊन बसला काय माहिती, त्याच्यामुळे मी आली इथं.
हे? हे.
द्या ना वहिनी तेवढं.
बाई पीठ बीट काय मी का तुमच्यासाठी किराणा भरून ठेवते काय घरामध्ये? माझ्या घरात नाही पीठ.
चार भाकरी होतील एवढंच द्या, जास्त नका देऊ.
चार भाकरी होती एवढं?
हा.
अहो माझ्या घरामध्ये चार भाकरी मी चार दिवस खाते.
हा, एका डाल मी जेवतो.
किलोभर दळून आणलं तर मी मग हप्ताभर खाते.
एका डाला ह्या डाळ का ग
पहा बाई, आता हे शेजारचे शेजारचे मदत करा नाही आता.
सुनीता, एका डाळ मी जेवतो का नाही?
हा
<laughs>
हा माहिती, तुम्ही इथंच पडेल असता, सगळं गाव बोलू राहिलं,
काय
म्हणजे
सगळं गाव बोलते तुम्ही इथंच पडेल राहता. आणि
म्हणजे का बरं पडेल राहता
आणि मला एक समजत नाही, ती अं, काय तिचं नाव, ती वैशू बोलत होती की सुनीता वहिनी प्रेग्नेंट आहे म्हणे.
काय?
आणि मग मला हे नाही कळत, तुमचा नवरा घरी नाही, ती तुम्ही प्रेग्नेंट कस काय हो?
अय्यो मला कसं माहित नाही? अगं पण मी प्रेग्नेंट नाहीच आहे शिल्पा, मी कसं काय प्रेग्नेंट राहीन?
हा? मग सगळं गाव तर म्हणते की good news good news, Baburao तिथं बसेल असतो आणि सुनीता प्रेग्नेंट.
अगे गचपण ढवळे, तुला काय लाज वाटते का?
तोंड सांभाळ.
थोबाड सांभाळ तुझा.
हा?
म्हणे का बाबूराव बसेल असतो मला दिवस राहिले, काही बी काय बोलत ती?
म्हणजे आम्ही काय ते उद्या करतोय काय?
हा
हा?
मी नाही हो, गाव म्हणते.
गावातले लोक बाहेरला म्हणा तुम्ही किती ठिकाणी तोंड मारता ते बघा, सुनताचं नका बघू म्हणा ती काय करती.
आम्ही फक्त गप्पा मारितो. हा.
बाबूराव पहिले हिचं थोबाड ठेचलं पाहिजे, हिला सतरा ठिकाणी तोंड मारायची सवय, इथं आली तोंड मारायला आपली इथं.
नाही ते- हा आणि नेमकं करते पीठ मागायला आले.
हा पीठ मागायला आली.
नाही पण मला बी समजत नाही बाबूराव,
हिला नीट करू का आता मी?
खरंच करा
हा?
मला एक समजत नाही, नवरा पत्ता नाही, बाई प्रेग्नेंट कस काय? आता लोक खोटं बोलतील, एक खोटं बोलत का दहा जण खोटं बोलू राहिले का आता? मला तर असं खरंच वाटू राहिलं.
बाबूराव.
खरंय काय सुनीता, खरंय.
तुम्ही त्या दिवशी तिथं त्या झाडाखाली, चिंच झाडाखाली काय करत होती? चिंच खात होत्या.
अगं चिंच खात होती मी.
मग का बरं खात होत्या?
चिंच खाऊ शकत नाही का मी कधी?
अहो डिलिव्हरी म्हणजे असं बाळ होणार असेल ना त्यावेळेसच मुली चिंच खातात.
मुली नाही, मी बाई आहे चांगली आता अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची.
अहो, तसं नाही, तुम्ही तुम्ही प्रेग्नेंट आहे आम्हाला कन्फर्म माहिती, शुअर आहे आम्ही एकदम.
बाबूराव सांगा हो.
पाहू वहिनी उभी राह बरं. पाहू मला पाहू दे बरं.
बाबूराव हे दिसतं का? हे सरसपाट काही दिसतंय का तुम्हाला?
थोडं थोडं वाटते, थोडं थोडं वाटते.
थोडी सूज वाटत बरं. दोन
हा
अगं पागल, ती तब्येत सुधरेल म्हणून पोट आहे.
राम राम.
हे काल बोला ना बा सरपंच.
बस बस खाली बस.
काय चाललं असं?
आता कुठे बसता तुम्हीच उभं राहा.
बसलोच तुम्ही इकडं.
अहो, तुम्हाला गुड न्यूज घेऊन आलो मी.
काय
बरं अहो इथंच गुड न्यूज आहे, ह्या प्रेग्नेंट आहे.
कशाची?
अच्छा.
हा का?
हा
मग दुसरी गुड न्यूज सांगतो ना, तुमचं ना यादीमध्ये नाव आलं दोघांचं बी, घरकुलची यादी आहे माझ्याकडं.
आता माझ्या डोक्यावर घर बांधा.
मग आले का?
हा, दोघांचे नाव आहे, हे सांगण्यासाठी आलोय मी.
अरे वा, अरे सुनीता पाय आपलं योग कशी दोघायला रूम आहे आपल्याला.
अहो ते मरू द्या तिकडे घरकुलाचं, इथं काय डोक्याला ताण झाला.
मग ए याचं बरं, याचा काय विचार करते तू?
नाही नाही, ही चूक आहे ना शासनाची, ज्याला गरज नाही ना त्याचं बी याव- नाव यादीमध्ये सगळ्याला.
हा
हा गरज नाही, गरज आहे आम्हाला बांधायचंय घर, ते शेतामध्ये बांधायचंय. तुम्हाला तरी सांगितलं का मी,
अच्छा अच्छा,
तो आज
मरू आमच्या
हा हा.
आधार काय का टाकेल ना
घरकुलामध्ये नाव आलं.
नाही नाही नाही, ते काम कधी सुरू करतात तुम्ही हे विचारण्यासाठी आलो मी.
लगे उद्या कुदाळे बाहेर आम्ही.
हा
हा,
नाही नाही तुम्ही
हिचा खालून मागायला वरून राहील.
आणि याची गुड न्यूज मग काही पेढे बिडे, काही पार्टी, काही चहा प्या तर म्हणा सरपंचाला, चला घरात.
सरपंच तुम्ही कशासाठी आले तेच काम करा, इथं उद्योग नका करू तुम्ही. कशासाठी आले तुम्ही?
ते ना घरकुलामध्ये नाव आलं दोघांचं बी.
तुम्ही मेन मुद्द्यावर या, गावात काय चर्चा आहे ते सांगा या बाईला.
आता तुम्हीच सांग, म्हणजे चर्चा आहे का खरं?
यांचा नवरा, हिचा नवरा इथं नाही तरी ही बाई प्रेग्नेंट आहे.
अरे माहित आहे ना मला, मी सरपंच या गावचा.
मग बोला ना ते.
बाया प्रेग्नेंट असते, तुम्हाला कसं काय माहित राहतं?
अहो हे अहो काही आता ह्या ग्रामपंचायत मध्ये ना नऊ बाया लेडीज म्हणजे बाया अं, सदस्य आहे ग्रामपंचायतचे आणि नऊ दहा जेंट्स आहे.
हा हा
एक बाई आहे ना, तुम्हाला नाव सांगायला हरकत नाही, ती ठकी आहे ना, ठकी ठकीनं मला सांगितलं.
हा काय?
आता हेच गुड न्यूज. आणि मग काय,
तुमच्या पोटात ह्या माणसाचं बाळ आहे.
ए
ए लाज वाटायची तुला बोला काही?
अरे बापरे, नाही हे नाही माहिती हो.
हा
त्या ठकीला म्हणा ते दोन नवरे होते ना पहिले सोडून
हं.
हा.
गेलेले, हा त्यांना आता राख्या बांधायला जाती म्हणा, आणि आता तिसरं एका बाईचं घर मोडून तिथं घर घुसली. स्वतःच्या गांडी खालचा अंधार नाही बघत, लोकांच्या गांडी खाली वाकू वाकू पाहती, काय झक मारायला मोठा गाडी ती म्हणा, रिकामं नको तिथं.
अरे अरे अरे, अहो नीट बोला. पण ही काय म्हणून राहिली, हिची चूक आहे का का हिची चूक?
माझं नाही, लोक म्हणताय बाबूराव जाऊ जाऊ बसतो, बाबूराव जाऊ जाऊ बसतो, कशाला
ए लोक,
तुला तर मारला खडी ना ग.
बसतो?
हो हो मारा हो हे लोक
लाज वाटते का?
नाही नाही पाग
हो.
हा
बसले ना, काय झालं?
बाबूरावच ते म्हणे.
याला काय लोक आहे बा आता.
हे पुरी तोंड आवर ग तुझं भलं.
सुनीता
चक्रम कोणीकडची या गोष्टी बोलाय सारख्या राहत्या का?
ये ना चुकीचं तो इड
अहो तुम्हाला माहिती आहे लोक कसे थुकू राहिले बाईवर.
तू राहिले कोणते लोक म्हणून राहिले का मुर्दा बसवला त्या
तो इड आहे ना, तो इड.
हो शांत व्हा तुम्ही, नका टेन्शन घेऊ, शांत व्हा, शांत.
लोकांचा? हा
ती ती ठकी म्हणत होती आणि ही आता तू तुमच्या तोंडावर प्रत्यक्ष म्हणून राहिली ना. आणि सर
नाही नाही मी पण बघितले ना, कोरड्या उलट्या करत होत्या, तिकडून भांडे घासता घासता तेच बघितलं.
तुला तेवढे बरं काम आहे आता, मी कोरडा उलटा करते का कशा उलटा करते बघायच्या.
काय ताप झाला डोक्याला हो आता.
मग असं कोरड्या उलट्या कोण करतं माहितीये ना?
बाई बाबूराव आपल्याला डोकं दुखायला लागलं हो, आता काही खरं नाही, आता मला
ए माहिती आहे हो, माहिती आहे, तू नको शहाणपणा शिकू.
हा
लगे डोकंच काम नाही करणार. इकडे या
तो तर डोकं दुखायला लागलं
नाही
तुम्ही खरं
बा.
टेन्शन नका घेऊ तुम्ही ना, टेन्शन जास्त टेन्शन नका घेऊ तुम्ही,
खरं काय ते आम्हाला सांगा, असं लपवू नका. काय असेल तर आम्ही हे करून देऊ.
नका टेन्शन घेऊ. पण ह्या बा
बाबूराव, अहो काय चाललंय, घेणं नाही देणं नाही, काय माझ्या नावाचा जप करता लोक?
तो ना आता मार नाही का आता बाबाटा?
अहो माणसाला कोण कोणी का असं म्हणतं बाईचीच झालेलं हे जाते सगळी.
हा? पण नाही नाही तसं काही नाही नाही, तुम्हाला तसं दिवस जायचं नाही ना.
अहो नाही ना बाबूराव, माझा नवरा इथं नाही आलेला सहा महिन्यापासून, मला कसे दिवस जातील?
मग मग एवढं मग तुम्ही एवढं काय घाबरता बघ?
अरे मग लोकांना हे बघ, कर नाही तो डर क्या काम की, कशाला लोकांना मारा?
अहो मी त्या गोष्टीला नाही घाबरत सरपंच.
आम्ही दोघंही नाही घाबरते. अय, आपण दोघंही नाही घाबरते. आहो.
मला का टेन्शन घेऊ, जाऊ द्या, येऊ का मी?
ए
अहो पण लोक कशाला करतात तपिला करत फिरतात रिकाम माझ्या नावानी ते म्हणते.
पण असलं करूच नाही ना, आप- नवरा घरी
अहो
ए यायला ही पोर लय.
नसताना.
ऐक ना बाई, ऐक ना बाई, तू चांगला नवरा पहिला सोडून दिला ना, दुसरा करेल, तू शिकू नको मला.
ए चक्रम, ए शांत बस ना. तुला टोले खायचे?
फक्त नवरा केलेला आहे मी, असलं नाही का रिकाम उद्योग करत.
तो
ए तुला टोले खायचे का बाईचं?
सरपंच हिला सांगा मी नाही कुचलू कुचलू हाणीन नाही तर.
तो सांगू का तो सांगू?
माझं काय सांगताय, मी नाही असे काम करत.
ए तू शांत बस ना, पण मला बोलू तर दोन शब्द.
ए तू हे काय बोलत राव राव तेच ते.
बोला तुम्ही. गावाची इज्जत चालली म्हणून मला बोलावं लागते.
आणि तो काढू काय? हा तो काढू?
ऐका, अरे गप बस ना बाबा, गप बस ना, नको.
हा अरे टाकीचा बार तो हे करून टाकले ना बा.
अरे नको ना एकमेकाच हे करू.
हे?
म्हणजे तुमच्या याच्यावर आलं तर, तुमच्या गळ्याशी आलं तर तुम्ही लगेच आमचा हात धरू राहिले, लगेच आमचं काढू राहिले, आमचं काढू राहिले.
तुमचा हात धरू राहिले म्हणजे? अगं तुला एवढी का मी ते सांग मला. मला असं बोलायला गावामध्ये अजून कोणाला टाप नाही मला शब्द बोलायची.
हं?
ए बाईला बंद करे या बाय,
नाही बरं ते ऐकणार ते
तुम्ही माझं तोंड बंद करशाल.
तुम्ही शांत व्हा या बाई.
न करायचा ब्रह्मा त्या का आम्हाला?
गावचा सरपंच आहे ना तुम्ही?
हं?
अहो हा ना,
गावचे सरपंच आहे ना?
का घालू का त्याला मी?
हा ग- क- करू का उलटी चांगली तुम्हाला इथं आता?
अहो माझ्या तोंडाने नाही बोलत मी, त्या ठकींनी मला सांगितलं.
तुमचं थोबाड काय शिवलं होतं का? तुम्हाला नाही बोलता आलं का? ती बाई तशी नाहीये, तू कस काय म्हणती चाल तिच्याकडे म्हणून?
खरं सांगू का, मला बी खरंच वाटलं होतं ती अशी बोलली ना, पण आणि मा
काय?
सगळे गाव थुकू राहिले बाईवर.
ए
ए,
अगं, तुला तो
अगं जाऊ दे काय जाऊ दे.
तुला लाज वाटते का? लाज
हो सोडा.
ए, खरं खरं करू आपण
वाटते का?
तुम्ही ना बाईचं टेन्शन ना घेऊ.
असं काय डॉक्टरला फोन मी काय.
तुम्हाला ना एक प्रसंग सांगू का मी? अहो रामायणामध्ये सीता सावित्रीला लोकांनी नावं ठेवली अक्षरशः.
हा
ज्यावेळेस राम चौदा वर्ष वनवास भोगून आले बिचारे, तरी सुद्धा
हे बघा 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 हे बघा,
ऐकलं का?
काय ग?
मळमळ होतंय हो लय.
उलटी होती.
तेव्हा याच आहे तवाला पण तू ना तू लपित का बरं असं?
काय लपवलं बाबूराव मी?
अरे मग तुला काय होतंय मला सांग, मला सांग,
ए अरे
काय लपवलं मी ते सांगा मला.
मला सांग काय होतंय?
अहो आता माझं काही डोकं फोडता का?
ऐका, तुम्ही शांत व्हा प्लीज.
थांबा थांबा थांबा, एक काम करू आपण, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. आपण डॉक्टरांना कॉल करू.
व्हेरी गुड, एकदम मस्त मुद्दा मांडला.
करा डॉक्टरला फोन.
कोणत्या डॉक्टरला फोन करते?
शेवळ्या डॉक्टरला कर.
ते शेंगुळ्या काय सांगुळ्या करा करा त्याला.
हा बोला.
करा करा करा.
तुला शेंगोळ्या खाते हा.
शेंगुळे कर शेंगुळे कर ते.
शेंगोळे कर नाही, शेंगोळे नुसतं.
हा का?
हं.
अरे शिव, आणि माझं नाव सांग, सरपंच पण इथं यांच्या घरी बोलवा.
ते शेंगोळे लय खाते हा.
हा
तुमचं काय, तुम्ही तर कुठे बी ऍडव्हर्टाईज करता तुमचं.
तो काय तपासायचं का?
अरे ते जातील यांच्या घरी बोलवा, सरपंच इथे आहे
थांबा
हा.
म्हणा. हा
थांबा, आता मला बोलू दे. हॅलो,
हम्म.
हा डॉक्टर, तुम्ही घरी आहे का का दवाखान्यात आहे?
नाही, क्लिनिकवर आहे, बोला.
अहो नाही का नाही, लवकर या एकदा, एक- एकदम एकदम एमर्जन्सी आहे, कारण की इथं खूप जास्त महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही लवकर घरी या. आणि कुठे यायचंय?
लवकर या म्हणा, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
थांबा हो.
काय झालं, कोणाला अटॅक आलाय का?
अहो इथे ना तुम्ही लवकर या, अटॅक पेक्षा डेंजर इथं. सुनीता ताई ना त्यांच्या घरी या, ते नाही का त्यांची जावाची डिलिव्हरी झाली होती त्यावेळेस तुम्ही आले ते आले ते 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 तेच घरी या.
हा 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 हा. तेच का त्यांच्या गाईला आता वासरू झालंय तेच का?
हा ते सरपंच बी आलेले, त्यांचं काय अं, काय तुमचं म्हणणं?
अहो सरपंच इथंच आहे म्हणा.
सरपंच इथंच आहे.
अच्छा अच्छा, तो थेरडा पण तिथंच आहे का?
अहो तुम्हाला काय करायचं, जाऊ दे ना, त्यांच्या काय नादी लागता तुम्ही.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ते तेच घर ना जे गाईला वा- वासरू झालं ते नवीन?
हा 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 हा.
बरं, आलोच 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 आलो आलो आलो.
लवकर या इथं, इथं पार भांडणं चालू आहे.
शेंगुळ्याला तपास करतोय ना, गायला वासर झालं आणि तिला जेवता.
मग डॉक्टर आहे ते, तपास करता करता तर डॉक्टर झाले ते.
आता कळून जाईल कोण खरं आहे कोण खोटं आहे.
येईल म्हटले ना, माझं नाव सांगितलं ना.
हा येऊ राहिले. हा हा.
हा मग पोस्टरच लावले होते तुमचे गावभर.
अरे तसं नाही तसं नाही, डॉक्टर लोक कंटाळा.
तू काय तू काय शेवळ डॉक्टरचा माणूस भाऊ आहे का?
अरे तसं नाही, अरे जर ठरवलं तर तेच.
नाही नाही,
नाही जावई असं त्या शेंगोळे डॉक्टरचा.
अरे जर ठरवलं ना की या आमच्या गावात दवाखाना नकोय म्हणून, माहितीये का
हा
यांचं कसं आहे माहितीये का?
सरपंचाचा लय पावर राहतो सरपंचाचा.
काय सरपंचाचा पावर? सरपंचाला गावकऱ्यांनी सरपंच बनवलं हे लक्षात राहू द्यायचं पहिले.
शांत बसा, तेच सांगितलं मी, असल्यावर पटकन येईल.
पण सरपंच तुम्ही कुठे बी मत मागायला तयारच राहता, सरपंच आहे सरपंच आहे.
हा
मला वाटतं काहीतरी महत्वाचं सांगू राहिले,
अरे मग आहे.
बर मी काय म्हणतो,
कुठे बी ऍडव्हर्टाईज.
तो डॉक्टर कोण आला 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 आला.
आला आला
हा
या या
आला.
आता बरं झालं
आला
शांत बसा आता.
माझं पटकन लवकर चला डॉक्टर.
डॉक्टर बी कितीला दिसतो.
चढावर चढा चढावर.
ए, नमस्कार.
कोण आहे पेशंट?
मीच आहे.
कोण या पेशंट आहे का? खुर्ची घ्या,
हा
कुठे जाऊ?
खुर्ची घ्या पटकन, मला पुढच्या ह्याला जायचंय चेकअपसाठी.
बसा.
हा.
एवढी घाय का बरं
नाही, पेशंटला बसू दे ना.
अहो मला नाही, तुम्ही बसा. हा, काय होतंय?
यांना
मला दिवस गेले असं सगळ्यांना माहिती, पण मलाच माहित नाही मला दिवस गेले कस काय गेले ते पण माहित नाही.
एक मिनिट एक मिनिट, शांत व्हा आधी, शांत व्हा आणि शांततेत बोला.
यांना आहे ना कोरड्या उलट्या होत्या आणि ह्या प्रेग्नेंट आहे असं आम्हाला वाटतंय, आणि त्यांचा नवराच घरी नाही.
एवढं टेन्शन घेऊन कशाला सांगतात?
या कोण आहे त्यांच्या?
कोणीच नाही गावातले.
ही गावातली मैत्रीण आहे अशी,
शेजारचे आहे आम्ही, शेजारी.
आम्ही दोघं शेजारी बसत राहतो जेवण कर.
आणि मी सरपंच आहे.
हा, तुम्हाला ओळखतो, तुम्हाला कोण नाही ओळखत.
हा हो बघा काय
<laughs> फेमस असती. बघू द्या मागे सारखा, नीट बसा टिकून. हा, अरे बापरे, घड्याळ विसरलो. एक मिनिट थांबा.
यांचं घड्याळ देऊ का? हो तुमचं घड्याळ
नाही नाही, फोनवरती होऊन जाईल माझं काम, थांबा.
नाही मा बंद आहे, मागाडा बंद आहे.
बंद आहे.
हम्म.
हा फोन बघा.
बघू द्या हात. कधीपासून होत आहे?
अहो साहेब दोन दिवसापासून फक्त असं मळमळ होती आणि उलट्या होतानी पाहिलं या काल या लोकांनी या लोकांनी गावभर केलं मी प्रेग्नेंट आहे.
हो का?
मग असेलच ना, बघा बघा नीट चेक करा बघा असं.
ए गप तू तू
हो, हे काय प्रेग्नेंट वगैरे काही नाहीये हे, मला असं
मग
नाही का?
वाटतं ऍसिडिटीचा त्रास असावा.
अच्छा अच्छा अच्छा,
हम्म, प्रेग्नेंट वगैरे काहीच नाही, तसं काहीच सिमटम्स वगैरे काहीच दिसत नाही, अजिबात नाही.
नक्की ना?
नाही तुम्ही कन्फर्म आहे का, शुअर आहे का तुम्ही, खात्री आहे का तुम्हाला?
ऐका, तुम्हाला काय एवढी घाई लागली ह्या या तुम्हाला असं वाटतं का यांनी प्रेग्नेंट व्हावं?
अरे ते नाही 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 काय साहेब, काय ती मैत्रीण म्हणावा का दुश्मनीण, अशी मैत्रीण आहे जवळची.
नाही, हे कोण आहेत, कोण हे?
आणि
यांना बाहेर काढा इथून आधी, काही कामाच्या नाही आहेत या.
हा
तुम्ही डॉक्टर आहे, डॉक्टर सारखंच बोला, इथलं आमच्या याच्यात बोलू नका.
तुम्ही शांत राहा जरा. हा, मग बोलवलंय कशाला मला इकडे? बघू एकदा, परत एकदा चेक करतो तुमच्या.
बरं शेवळ डॉक्टर, शेवळ डॉक्टर चांगलं चेक करा बरं का.
हा, तुमच्यासाठी पण प- परत कन्फर्म करतो.
हो परत चेक करा, कारण
हा हा
हा हा.
आमचं जे कसं आहे आयुष्याचं हे.
हा, ते ऐकलं मी फोनवर, इज्जतीचा प्रश्न येते. हा, हं.
हा हो याच्यात हो.
नाही नाही, अजिबात नाही. तुम्हाला ऍसिडिटी झाली असेल,
नाही ना?
बस देवा.
त्याच्यामुळे मळमळत असेल.
अहो डॉक्टर, काल रात्री मेथीची भाजी खाल्ली, त्याच्यावर एक ग्लास दूध पिलं तरी सगळी मला ऍसिडिटी पित्त झालं.
वाच.
हे लोक बुरकडेल तोंडाचे येतात थोबाड घेऊन माझ्या इथं वाळवंट कुणीकडचे, म्हणे का तुला प्रेग्नेंट आहे ना, ग- गाववर माहित झालं.
अहो
मला कसं माहित नाही मला दिवस जायले.
अहो मॅडम, असे लोक कशाला जवळ ठेवायचे?
वाचलं देवा.
द्यायचे ना हाकलून.
अहो आमची
अहो साहेब, यांना सांगत असते माझ्या घराच्या अवती भोवती कुत्रा नका मारत जाऊ, यांना माशा मारल्याशिवाय होतच नाही.
अहो आमची काही चूक नाही, गावात चर्चा चालू होती, सरपंच यांना त्यांनी मी ती चर्चा.
याच्या नाता घाला चुलीत.
हे बघा, मी डॉक्टर आहे, पोलीस नाही. माझ्याकडे तक्रार करू नका.
बरोबर,
तुमच्या तक्रारी तुमच्या तुमच्या आपापसात सॉल्व्ह करा आणि मिटवा. आणि या बाईला आधी बाहेर काढा.
ठीक आहे, त्यांचं बिल देऊन टाका. पैसे किती द्यायचे?
नाही ते पैसे नका देऊ मला, नको पैसे तुमचे.
बघा तुम्हाला वैतागून डॉक्टर सुद्धा म्हटलं पैसे नका देऊ.
हा हा मग
म्हणजे आम्ही झक मारली, डॉक्टर बोलावला, तिनं फोन केला, मी सरपंच सा-
नाही, मी नव्हते म्हणत, गावातले लोक म्हणत होते, माझा काय संबंध आहे?
नाही नाही डॉक्टर बोलावला, चांगलं झालं ना मग आता जाऊ दे. नाही ना तुम्ही मग कशाला कर नाही तो डर क्या काम की, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. चला चहा पाजा आम्हाला, चला.
काय बघू राहिले मस्त तोंड तुम्ही?
बरं झालं, नाही झालं
नाही झालं काय?
प्रेग्नेंट तुम्ही.
अहो कळतं का तुम्हाला?
मला बी वाटत होतं
आम्हाला
आणि तुझ्या माहिती
माहिती का
माफ करा, माफ करा, आम्हाला चुकीचं
करता सांगते,
मला.
लागलं.
यांना मी दर रक्षाबंधनला राखी बांधते.
हा
हा मग अरे अरे
हा, आणि तुम्ही इतकं घाणेरडं बोलले, म्हणजे मैत्रीच्या नात्याला, बहीण भावाच्या नात्याला तुम्ही काही कलंकच ठेवला नाही लावायचा.
कलंक लावला कलंक.
या बाय, माफ करा,
मग
ते कसं वाटलं मला माहिती का?
नाही नाही
हा किती नालायक लोक म्हणायचे.
दिन में भैया रात को सैया असं.
हा
ए
अगं दिन में भैया रात में सही, आपण शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि ह्या महाराष्ट्रामध्ये असलं काही चालत नाही.
हो
इथं भावाला भाऊच म्हणता आणि इथं नवऱ्याला नवराच म्हणता.
नवराच म्हणतात.
नवऱ्याला राखी बांधती नाही आणि भावाजवळ झोपायला जाती नाही, एवढं लक्षात ठेव.
काय थोबड थोड सांग ना, थोबड थोड बूट काढू का?
आणि ते तुमचं बी जोडा तुम्ही तुमच्या हाताने.
हे मी काय मी काय केलं?
हं?
गावातले लोक असे म्हटले म्हणे
या बाय सरपंच ना त्यांनी गावात काय चर्चा चालली?
सरपंच नाता सरपंच घाला तुमचं चुलीत.
अरे तो सरपंच जाळ कर तिकडे रे.
बर बर माफ करा भाऊ, माफ करा, मला मला नाही माहिती तुम्ही यांना दरवर्षी लाखी बांधतात का?
विचारा त्यांना.
का
अरे भाऊ बाय, दरवर्षी लाखी बांधतात, दरवर्षी ती पळीला ओवाळायला त्या भाऊबीजेला. हा अरे काय नालायक लोक आहे तुम्ही.
अरे नाही नाही, मला हे माहित असतं ना, मी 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 येस ही चर्चा सुद्धा सांगितली नसती.
म्हणजे आता नुसतं बोट लावलं तर पोट येतं. बाई माणसासोबत बोलाव का नाही? बरं एखादं खरंच लफडं असेल तर ते बी कळत नाही आणि खरं बहीण भाऊ बी त्याला काही हे बी कळत नाही लोकांना.
हा ना, गावामध्ये किडे रागाडल्या जातात ना.
मग मग तेच झालंय.
तुम्ही मस्त शुद्ध गहू ये, तुम्ही शुद्ध गहू ये, पण ते किड्या
आता आम्हाला तर किड्यांमध्येच रगडलं.
आता काय व्हायचं ऐका बर का.
मिळते रगा. हे गावातले लोक किडे आहे, मी तर म्हणतो किडे किडे.
अरे तुला माहिती तिचा नवरा.
गावातले हे बी होते, हे पण मला सांगत होते त्या दिवशी.
अरे
अरे मग गप्प बस ना आता. हा
मी काय म्हणतो तुम्ही ऐकूनच घेतली नाही रे. तिचा नवरा अं, दोन तीन महिने घरी येत नाही बरोबर.
बरोबर बरोबर.
मग तिला जोडी राहत नव्हतं, मग यायचो दिवसभर मी टाइमपासला बोल लागायला.
अरे ठीक आहे ना. अरे सख्या भावापेक्षा मानलेला भाऊ कधी बी चांगला ना राव, चांगलं आहे ना.
हं, मग असं
येऊ का मग? या बाय, माफ करा.
हो जा, आम्हाला माफ करा, असलं काय आमच्याकडून होणार नाही परत. आणि खरं भाऊन बहिणी सारखेच राहा पण. चालेल मी
चक्रम काय?
तुम्हाला पावत नाही पावत रे.
आ यांना सतरा ठिकाणी तोंड मारायची सवय आणि ते आम्हाला शिकवतात नाते कसे निभवायचे म्हणून.
हं.
नाही नाही नाही
आ
तू जायचे ठेकीचे पोरं सांभाळ व्यवस्थित होय.
या बा आता तू माझं हे करतो का?
हा आता तुम्ही
बरं ठीक आहे, येऊ का? सॉरी हा.
जा.
ठीक आहे, ओके.
म्हणजे पहा जगाचा इतिहास कसा आहे. जग म्हणजे गोड्यावर बसून देत नाही, पायी चालू देत नाही.
बाबूराव, तुम्ही वेग विचार केला का?
हा.
म्हणजे चांगल्याला सुद्धा जग हे करू देत नाही.
मग
काय म्हणावं तेच कळत नाही अहो ह्या जगात.
म्हणजे बाय माणसाची बोलावं का नाही आणि बसावं का नाही बाय माणसाची गप्पा गोष्टी मारायला लगेच तवर तपेला ओळखीचे लोक लगेच काय रे म्हणा सुनीताला दिवस गेले, काय रे म्हणा बाबराव बसेल राहतो म्हणून.
मग
म्हणजे पहा लोकांचं म्हणणं काय आहे.
नजरा हो, विषय नजरेचा झालेला आहे.
हा अरे काय संशय संशय लय आवड.
लोकांना आता काय झालं माहिती का, लफडं कोणाशी करावं हेच कळत नाही. बरं वय पण नाही कळत का कोणाशी रिलेशन ठेवावं म्हणून.
नाही नाही संशय लय आवड संशय.
दुनियाच कुठल्या कुठं चालली आहे, म्हणावं तरी कुणाला काय.
बरोबर आहे.
कठीण आहे बाबा. जाऊ दे बाबूराव, जा, मला काम माहितले.
चला येऊ का?
हा काय अहो, म्हणजे आता हेच कळत नाही की कुणासोबत बोलावं म्हणून.
हा करतो ते काम.
सख्खे बहीण भाऊ जरी रस्त्याने चालले तर लोकांचं म्हणणं असतं नाही नाही हे बहीण भाऊ नसणार आहे, ते रक्ताचे का असेना, ते लफडच आहे असं म्हणून चालतात. कारण त्या गोष्टी घडतायत, चुका लोकांच्या पण नाहीये, युगाच्या गोष्टी. ह्या चालू युगामध्ये तर इतकं काय काय चाललं का कळतच नाही. कधी बाप पोरीसोबत पळून जातो, कधी सासरा सुनासोबत पळून जातो, कधी सून सासऱ्यासोबत पळून जाते, कधी सासू आपल्या सुनाच्या बापासोबत पळून. अरे ह्या गोष्टी ऐकू वाटत नाही. त्याच्यामुळं चांगल्या लोकांना सुद्धा खूप कलंक लागतोय. क-, जगाव तर कसं जगाव? कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा एपिसोड कसा वाटला. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक कॉमेडी. धन्यवाद.